चिकुर्डे तालुका वाळवा येथील वारणा नदीमध्ये मळीयुक्त पाणी येत आहे. पाणी दूषित होऊन ते आरोग्यासाठी हानिकारक ठरत आहे. परिणामी नदीत मगरीसह हजारो माशांचा मृत्यू झाला आहे. आज सकाळपासून मृत मासे पाण्यावर तरंगताना दिसून येत आहेत. तर नदीची पाणी पातळी वाढताच मळी मिश्रित पाणी त्यामध्ये सोडल्याने पाणी दूषित झाले आहे. नदीकाठावर सर्वत्र मृत माशामुळे दुर्गंधी पसरली आहे. वाळवा तालुक्यातील चिकुर्डे येथून वाहत असलेल्या वारणा नदी परिसरात साखर कारखाने तसेच इतरही इंडस्ट्रीयल कारखाने असल्याने नेमके कोणत्या कारखान्याचे मळी मिश्रित पाणी नदीमध्ये सोडले जाते हे अद्यापही कोणालाच समजू शकले नाही. मात्र या पाण्यामुळे हजारो मृत माशांचा खत नद खच नदीकाठावर दिसून येतो. मळी मिश्रित पाण्यामुळे पाणी दूषित झाल्याने प्राणवायूचे प्रमाण कमी होऊन मासे मृत्युमुखी पडत आहेत. शिवाय दूषित पाण्यामुळे चिकुर्डेसह ऐतवडे खुर्द, देवर्डे, कुरळपसह परिसरातील गावातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. दरवर्षी वर्षातून दोन वेळा वारणा नदीत मळी मिश्रित पाणी नदीत सोडले जाते. यावर कोणत्याच अधिकाऱ्यांचे लक्ष व नियंत्रण नाही. स्थानिक नागरिक व सामाजिक कार्यकर्ते शहाजीराजे भोसले यांनी वेळोवेळी संबंधित अधिकाऱ्यांना मळी मिश्रित पाण्याची माहिती देऊन पाठपुरावा केला होता. मात्र अद्याप यावर कोणत्याच उपाययोजना झालेल्या नाहीत. यामुळेच वर्षातून दोन वेळा या नदीमध्ये मळी मिश्रित पाणी सोडल्याने हजारो मासे मृत्युमुखी पडत आहेत.
नमस्कार, मी शहाजीराजे भोसले, मुक्काम चिकुर्डे. आज आम्ही आहे ते वारणा नदीच्या पुलावरती आणि आज पंधरा जानेवारी. गेले दोन ते तीन दिवस झालं कारखान्याच्या मळी मिश्रित पाण्यामुळं वारणा नदीचं पाणी हे प्रदूषणयुक्त, अत्यंत हिरवगार, प्रचंड दुर्गंधी असलेलं व या दुर्गंधीमुळं जनावरं किंवा साथीचे रोग या पाण्यामध्ये आमच्या शेजारच्या महिला भगिनी ही नदीकाठावरच्या धुणं धुवायसाठी येत असतात, प तर या पाण्यामुळं प्रचंड दुर्गंधी पसरलेली आहे. तर वेळोवेळी प्रदूषण महामंडळाला कित्येकदा तक्रार करून, निवेदन करून जैसे ती परिस्थिती आहे, तर ही परिस्थिती सुधारणार कधी आणि ह्या प्रदूषणयुक्त पा पाण्यावरती आळा कधी बसणार? आपण मागं बघू शकताय, कित्येक मासं जैवविविधता मरायला लागलेली आहे.